नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी नेहमी एक गोष्ट अनुभवातून तुम्हाला सांगितलेली आहे की ज्या वेळेला लाभार्थी असतात, एखाद्या व्यवस्थेचा फायदा मिळवलेले लाभार्थी जे असतात, आणि समाजाचे दोन घटक असतात, एक त्या समाजात ज्यांना सर्वाधिक लाभ मिळत असतात असा एक घटक असतो आणि दुसरा त्या व्यवस्थेमुळे ज्यांच्यावर अन्याय होतो किंवा ज्या व्यवस्थेमध्ये ज्यांना वंचित राहावं लागतं असा दुसरा घटक असतो. आणि आपल्याला त्याच समाजाचा घटक असूनसुद्धा लाभ मिळत नाहीत, फायदे मिळत नाहीत किंवा उपयोग होत नाही म्हणून त्या व्यवस्थेविषयी तक्रार करणारा दुसरा घटक जो असतो त्याने त्या समाजव्यवस्थेमध्ये आपला अधिकार दाखवण्यासाठी आंदोलन करणं हा त्याचा अधिकार असतो आणि त्याने आवाज उठवलाच पाहिजे. पण दुर्दैव असं आहे, अलीकडल्या काळात आपण बघितलं तर एक गोष्ट नजरेत भरणारी आहे की हा वंचित राहिलेला घटक असतो, त्याच्या त्या व्यवस्थेविषयी फारशा तक्रारी नसतात, पण त्याच व्यवस्थेचे अधिकाधिक लाभ उठवणारा जो घटक असतो त्याचे जे म्होरके असतात त्यांची मात्र त्या व्यवस्थेबद्दल प्रचंड तक्रार असते, कुरकुर असते, राग असतो. आणि असे जे लाभार्थ्यांमधले म्होरके असतात, चुळबुळे असतात, चळवळे असतात, ते वंचिताच्या नावाने चळवळी सुरू करतात, आंदोलन सुरू करतात, ज्याला नरेंद्र मोदींनी आंदोलनजीवी असं म्हटलेलं आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, मी असं का म्हणतो. तुम्ही सगळ्या बहुतांश डाव्या, पुरोगामी, सेक्युलर अशा आंदोलनकर्त्यांकडे बघा, ते अत्यंत सुखवस्तू असतात. गरिबांच्या नावाने भीक मागणं म्हणजे एन जी ओ असं म्हणायची पाळी आज आलेली आहे. तुम्हाला आठवत असेल तर गुजरातच्या दंगलीमध्ये पिडले गेलेले, नाडले गेलेले, त्यांचं पुनर्वसन, त्यांचा न्याय याच्यासाठी लढणाऱ्या तिस्ता सेटलवाड यांनी त्या मदतीच्या रूपाने आलेल्या पैशातून किती चैन केली याच्याविरुद्धचे खटले पडलेले आहेत सुनावणीला. जावेद जाफरी नावाचे, अहसन जाफरी नावाचे काँग्रेसचे माजी खासदार हे अहमदाबादच्या कुठच्या तरी सोसायटीमध्ये घरं पेटवली गेली, त्यात होरपळून मरण पावले. त्यांच्या पत्नीला पुढे उभं करून तिस्ता सेटलवाडने अनेकदा सुप्रीम कोर्टात खटले लढवले. आणि दुसरीकडे त्या सोसायटीच्या काय म्हणतात त्याला फायदे मिळवा म्हणजे त्यांचं पुनर्वसन होण्यासाठी जगातून मदत मागवली आणि त्या आलेल्या मदतीतून स्वतःची प्रॉपर्टी तयार केली, स्वतःची चैन मौज केली आणि त्याच सोसायटीच्या लोकांनी, मुस्लिमांनी तिच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. मुद्दा इतकाच की जेव्हा वंचिताचे लढे लाभार्थी लढवतात तेव्हा ते उरलं सुरलं जे वंचितांना मिळतं किंवा वंचितांच्या हक्काचा धंदा करून आपली तुंबडी भरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याला त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी आंदोलनजीवी म्हणतात. शाहीनबाग या आंदोलनाच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल, कॅमेऱ्यासमोर ज्या महिला, मुस्लिम महिला उभ्या असायच्या त्यांना प्रॉम्प्टिंग करायचं काम तिस्ता सेटलवाड करत होत्या. प्रशांत भूषण किंवा योगेंद्र यादव हे त्यावेळेला शा शाहीनबागच्या आंदोलनासाठी मानवतावादी झालेले होते. किसान आंदोलनाच्या वेळी ते किसान म्हणजे शेतकऱ्यांचे नेते झालेले होते. इतर वेळेला ते लोकशाहीचे संरक्षक म्हणजे आंदोलनजीवी, कुठल्या ना कुठल्या आंदोलनावर परोपजीवी असल्यासारखे, पॅरासाईट असल्यासारखी ही माणसं जगत असतात. ते ढेकूण, मच्छर ते काय करतात, तुमचं रक्त शोषतात. बांडगुळं असतात ती वनस्पतीचा अन्नरस शोषून आपलं जगणं जगतात, स्वतःचं अन्न पण बनवत नाहीत. दुसऱ्याचं शोषण करून जगणारी बांडगुळं म्हणजे आंदोलनजीवी. दुसऱ्याच्या दुःखावर आजारपणाचे जे विषाणू असतात हे तुमच्या रक्तपेशींना कन्व्हर्ट करून त्याच्यावर आपला विस्तार करतात. आंदोलनजीवी हे आजकालचे तसे झालेले आहेत. ती आंदोलन न्या न्यायासाठी नसतात, ते आंदोलन न्यायासाठी नसतात. की वंचितांच्या दुःखाचं भांडवल करून आपलं पोट भरणं, आपली तुंबडी भरणं हा त्यामागचा उद्देश असतो. आणि म्हणूनच आता परत एकदा निवडणुकीच्या तोंडावर जे दिल्लीच्या सीमांवर किसान आंदोलन भडकलेलं आहे ते सुद्धा आंदोलनजीवी लोकांचं आहे. त्याची त्या आंदोलनाची जी काय आठ दहा दिवस आधी पूर्वतयारी चालली होती, निघाले अन्नदाता किस किसान निघाले, आंदोलनाला निघाले, सीमेचे गुजरात काय त्या दिल्लीची बॉर्डर अडवायला निघाले म्हणून दाखवलं जात होतं, बघत होता. सहा महिने पुरेल एवढं रेशन, खाणं पिणं, त्यासाठी आवश्यक असलेले काय ते रेशन, काय खाद्यपदार्थ याचे ट्रकच्या ट्रक भरून, अरे ज्यांच्याकडे आंदोलनाला जाताना सहा महिने इतकं अन्नधान्य, खाणं पिणं आणि चंगळ, तूप, तेल काय म्हणाल ते, गॅसचे सिलेंडर, ही सगळी सज्जता असते, त्यांना तुम्ही वंचित म्हणणार मित्रांनो, गरीब म्हणणार.
ज्यांच्या घरात चूल पेटवण्यापासून मारामारी असते त्यांना वंचित म्हणतात मित्रांनो. आणि त्यांच्यासाठी आंदोलन करायला निघालेले सहा महिन्याचा शिधा घेऊनच प्रस्थान करतात. कळलं मी का म्हणालो ते? आंदोलनजीवी हे वंचितांच्या जगण्यावर जगणारे किंवा त्यांचं शोषण करून जगणारे बांडगुळं किंवा परोपजीवी आहेत. पहिली गोष्ट लक्षात घ्या, गेल्या वेळच्या किसान आंदोलनातून पण हे उघड झालं. एक तर हे लोक शेतकरी नाहीतच. दिल्लीत यापूर्वी दोन वर्षापूर्वी झालेलं आंदोलन आणि आत्ता होणारं आंदोलन हे बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की राजस्थानमधून काही किरकोळ, पंजाबमधून मोठ्या संख्येने, हरियाणाचा काही भाग आणि पश्चिम उत्तर प्रदेशचा काही भाग ज्याला जाट लँड म्हटलं जातं, अशा भागातूनच ह्या आंदोलनाचा भडका उडतो. या खंडप्राय देशामध्ये जाट लँड आणि त्याचा परिसर सोडला तर शेतकरी नाहीच का? शेती होत नाही का? बिहारमध्ये, बंगालमध्ये, पूर्व उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक या सगळ्या राज्यात शेती होत नाही. हा जर शेती विषय आणि शेतक काय ती शेती ही असह्य झालेली आहे आणि शेती शेतकरी हा कासावीस झालेला आहे म्हणून हे आंदोलन आहे <clears throat> असाच दावा असेल तर एक प्रश्न विचारावा असं वाटतो की ते आंदोलन त्या जाटलँडच्या पलीकडच्या भागात का होत नाही? जे तीन किसान कायदे रद्द करण्यासाठी गेल्या वेळेला जवळजवळ काही महिने दिल्लीची या देशाच्या राजधानीची कोंडी करण्यात आली, पोलिसांनी अडवलं असताना सुद्धा प्रजासत्ताक दिनी लाल किल्ल्यापर्यंत धडक मारण्यात आली. हे सगळं किसानांचं आंदोलन होतं. लाल किल्ल्यावर जाऊन खलिस्तानचा झेंडा फडकवणं यामध्ये किसानांची कुठली मागणी असते? याचं कारण सरळ आहे मित्रांनो की वेगवेगळे मोदी विरोधी, भाजप विरोधी, केंद्र सरकार विरोधी आणि भारत विरोधी असे जे फोर्सेस आहेत, अशा ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, यांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांचं आंदोलन, वंचितांचं आंदोलन म्हणून हा विषय पुढे केलेला आहे.
शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आपण महाराष्ट्रात नाशिक, सुरगणा वगैरे त्या भागातून मुंबईच्या दिशेने दोन तीनदा आलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन किंवा शेतकऱ्यांचा मोर्चा, लाँग मार्च बघितलेला आहे. आपल्या आपल्या घरून काय ज्वारीचं पीठ आणून तर तीन दगडाची चूल मांडून पायी चालत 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 हा शेतकरी मुंबईच्या दिशेने येतो. त्याच्या पायाला भेगा पडलेल्या असतात, पाय रक्तबंबाळ झालेले असतात, चप्पल पादत्राणं तुटत असतात. हे आपण बघितलंय. त्याची तुलना करा तुम्ही. मुंबईत आलेलं लाल वादळ म्हणून टी व्हीवर आपण अनेकदा बघितलेलं आहे. नाशिक वगैरे धुळे भागातून हे आदिवासी आणि गरीब शेतकरी मुंबईवर चाल करून येतात आणि पंजाबमधून दिल्लीच्या दिशेने निघालेलं शेतकऱ्यांचं आंदोलन याची तुलना होऊ शकते. हजारोच्या संख्येने ट्रॅक्टर्स, टँकर्स, ट्रक भरून प्रचंड खाण्यापिण्याच्या सुविधा घेऊन ही मंडळी धरणं आंदोलन करायला येतात, तेव्हा ती कुठल्या हेतूने आलीत याच्यावर प्रश्नचिन्ह लागत असतं. आणि अशा आंदोलनाला परदेशी मदत मिळत असते, वेगवेगळ्या मार्गाने येत असते, हे आता लपून राहिलेलं नाही. कारण अशी आंदोलनं सरकारविरोधी करून सरकारच्या विकास कामांना, सरकारच्या कायदा सुव्यवस्थेला सुरुंग लावणं यासाठीच परदेशी मदत मिळत असते. ती वेगवेगळ्या एन जी ओच्या नावाने पाठवली जात असते. मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल, न्यूज क्लिक नावाच्या एका माध्यम संस्थेवर सी बी आयने, ईडीने धाड घातली होती आणि काही पत्रकारांना सुद्धा विचारपूस करायला उचलून नेलेलं होतं. बत्तीस कोटी रुपयाची रक्कम या संस्थेला पाठवण्यात आली. त्या संस्थेचा संचालक आज सुद्धा तो पुरकायस्थ म्हणून तुरुंगात आहे. त्याच्याकडे आलेले बत्तीस कोटी वेगवेगळ्या मार्गाने कोणाकोणाला दिले गेले त्याची त-, बारीक सारीक तपशील आलेला आहे. अशी जी आंदोलनं चालवणारे आहेत आणि प्रामुख्याने सरकार विरोधी, सरकारी धोरणाच्या विरोधामध्ये काम करणारे आहेत, अशा संस्था, चळवळी, कार्यकर्ते यांना त्यातून पैसे पाठवले जातात. आणि त्या न्यूज क्लिकला पैसे पाठवणारा कोण आहे तर त्याच्याकडे चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचं आणि चीन सरकारचं प्रसिद्धीचं कॉन्ट्रॅक्ट आहे, तो अमेरिकेत असतो. एक श्रीलंकन माणूस अमेरिकेत असतो आणि तो चीन सरकारच्या प्रचारासाठी करोडो डॉलर्स घेतो. त्यातले काही डॉलर्स तो भारतातल्या एका माध्यम संस्थेला पाठवतो आणि ती माध्यम संस्था ही कधी नक्षलवादी कधी खलिस्तानी अशा संस्थांना त्यातून मदत करते. आता माध्यम संस्था जी आहे तिने नक्षलवादी चळवळीला आर्थिक मदत देण्याचं कारण काय असतं? इथे तुम्हाला कळेल की हे आंदोलनजीवी आहे. कुठल्याही देशाचं सरकार अस्थिर करून टाकायचं यासाठी पैसा पुरवला जात असतो. आपले शत्रू देश त्यासाठी शस्त्रावर आणि सैन्यावर खर्च करण्यापेक्षा गद्दारांना पोसण्याचं काम करत असतात. भारताचे गद्दार हे चीनसाठी, पाकिस्तानसाठी मित्र असतात. भारतामध्ये त्र्याण्णव साली झालेले किंवा त्याच्यानंतर अनेकदा झालेले जे बॉम्बस्फोट आहेत ते बॉम्ब जागोजागी लावणारे कुठून पाकिस्तानातून आलेले नव्हते, इथलेच होते. त्यांना हाताशी धरून, त्यांना आवश्यक तितका पैसा पुरवून, वेगवेगळी लालूच दाखवून त्यांच्याकडून ही घातपाती कृत्य घडवून घेण्यात आली. जी घातपाती कृत्य I S आयनी भारतातल्या गुंड गुन्हेगारांना हाताशी धरून केलेली होती, काहीशी तशीच गोष्ट ही देशाचे हितशत्रू जे कुठे युरोपमध्ये, अमेरिकेत असतात ते इथल्या असल्या विकाऊ चळवळकर्त्यांना पैसे पुरवून सरकारच्या कुठल्या कुठल्या विकास कामामध्ये, तुम्हाला माहिती आहे नर्मदा आंदोलन किती झालं, आज ते संपलंय, पण जवळजवळ दहा वर्षात पूर्ण होणारा प्रकल्प पंचवीस वर्ष लांबला, पण तो प्रकल्प पूर्ण झाला आणि गुजरात सुजलाम सुफलाम झालेला आहे. त्याच्यात अडथळा निर्माण करणं, त्यासाठी आंदोलन उभं करणं, यासाठी पैसे येतात आणि त्याच्यावर अनेक चळवळी आणि चळवळीचे नेते आपली हौस मौज चैन करत असतात. तेव्हा गांधीजींशी आपली तुलना करायची किंवा गांधीजींनी आपल्याला सत्याग्रहाचा अधिकार दिला, घटनेने आपल्याला अमुक तो अधिकार दिलाय, हे सगळं म्हणणं वेगळं. तुमचं कुठलंही स्वातंत्र्य हे दुसऱ्या भारतीय नागरिकाची घुसमट करणारं, त्याच्या जीवावर बेतणारं असता कामा नये. घटनेने जितकं या देशातल्या चळवळकर्त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे तितकंच इतर नागरिकांना, सामान्य जीवन जगणाऱ्या कोट्यवधी नागरिकांना तेच स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यामुळे तुमचं आंदोलन हे उर्वरित नागरिकांच्या जीवावर येणारं असता कामा नये.
जिथे दुसऱ्याच्या आयुष्याची घुसमट सुरू होते तिथे तुमचं स्वातंत्र्य संपतं आणि त्याचं स्वातंत्र्य सुरू होतं. जे किसान आंदोलक चाल करून आले पंजाबहून, त्यांना हरियाणामध्ये त्यांच्यावर अश्रुधूर सोडण्यात आला, लाठीमार करण्यात आला. याचं कारण सरळ आहे की ते इतर नागरिकांच्या आयुष्यामध्ये व्यत्यय निर्माण करत होते. आठ आठ महिने ज्या वेळेला दिल्लीच्या कुठची गाज गाझी बॉर्डर किंवा गाझीपूर बॉर्डर किंवा आणखीन कुठची बॉर्डर दिल्लीत येण्याच्या रस्ते अडवण्यात आले, तेव्हा त्या परिसरातल्या नागरिकांना पाच किलोमीटरच्या ऐवजी पंचवीस पस्तीस किलोमीटर वळसा घेऊन कामाला जायला किंवा कामावरून यायला लागत होतं. ही त्या स्थानिक नागरिकांची अडचण करणं हा अधिकार घटनेने दिलेला नाही. आपल्याकडच्या कोर्टामध्ये बसलेल्या न्यायालोक न्यायालयात न्यायाधीश म्हणून बसलेल्यांना अशी जर पस्तीस चाळीस चाळीस मिनिटाची फेरी मारावी लागली असती तर कदाचित त्यांनीच सांगितलं असतं उचलून फेकून द्या यांना. पण दिल्लीतल्या दिल्लीत सुरक्षित बसलेल्या न्यायालयातल्या न्यायाधीशांना सामान्य नागरिकाची फिकीर राहिलेली नाही, इतकी तथाकथित कागदोपत्री स्वातंत्र्याची चिंता आहे. आणि त्यामुळे सुद्धा या आंदोलनजीवींचं संगोपन आणि पोषण झालेलं आहे. पण त्याला जनतेचा पाठिंबा नाही. याचं कारण प्रामुख्याने किसान आंदोलनाला, कारण हे जे किसान आंदोलन किसान आंदोलन बोललं जातं हे जाटलँडच्या पलीकडे नाही आहे. पंजाब, हरियाणा, पश्चिम उत्तर प्रदेश, राजस्थानचा काही किरकोळ भाग संपला. किसान आंदोलन असेल तर त्याचा भडका देशाच्या कानाकोपऱ्यात उडाला पाहिजे. बंगाल असेल, आसाम असेल, बिहार असेल, महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू. ज्यावेळेला चार पाच वर्षापूर्वी तमिळनाडूचे काही शेतकरी अक्षरशः लंगोटी लावून त्या जंतर मंतरवर आंदोलन करत होते, विवस्त्रावस्थेत आंदोलन करत होते, अर्धवस्त्र आंदोलन करत होते, तेव्हा हे सगळे आज दिल्लीची कोंडी करायला आलेले किसान नेते आणि त्यांच्या किसान संघटना काय करत होत्या? तेव्हा त्या तमिळनाडूच्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला जंतर मंतरवर का आलेल्या नव्हत्या? पण तेच किसान आंदोलनाचे नेते हे आंदोलन करणाऱ्या पहलवानांच्या मागे अगत्याने उभे होते. याचा अर्थ कळतो, तो धन्नोवाल नावाचा कोण नेता आहे तो बोलला, नाही नाही मोदी का ग्राफ बहुत बडा है, उसको नीचे लाना है. इथे कळतं की आंदोलनाचा हेतू शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांच्या मागण्या असा नाही आहे.
आंदोलनाचा हेतू येत्या निवडणुकीमध्ये मोदींना यश मिळत असेल तर त्याला अपशकून करणं हा आहे. आणि म्हणूनच बाहूपासून राहुल गांधींनी त्या किसान आंदोलनाचं स्वागत केलेलं आहे. आणि त्यामुळे या किसान आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा स्वार्थ, शेतकऱ्यांचा लाभ हा विषयच नाही आहे. शेतकरी हा वंचित आहे दाखवायचं आणि त्याचा गैरफायदा अडते दलालांनी उचलायचा, कारण या आत्ता जे किसान आंदोलनाचे नेते म्हणून मिरवतात हे बहुतांशी जवळजवळ ऐंशी टक्के मूलतः शेतकऱ्यांचं शोषण करणारे दलाल आणि अडते आहेत. दलाल आणि अडते. आणि एम एस पी सारखी मागणी याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ आहे की त्याचा फायदा हा आपोआप या अडते दलालांना होणार आहे. त्याचे लाभ जेव्हा एखाद्या शेतमालाची किंमत, कांद्याची किंमत भडकते तेव्हा त्याचा कांद्याचा साठा करणाऱ्या दलालांना लाभ होतो. प्रत्यक्ष शेतकऱ्याला शेतमाल येतो तेव्हा भाव पाडून हेच अडते दलाल खरेदी करतात. आणि ज्या वेळेला अडते दलालच वंचित म्हणजे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतात तेव्हा त्या शेतकरी किसान आंदोलनाचा आपोआप पोलखोल होत असतो, पर्दाफाश होत असतो. लवकरच आपल्याला कळेल काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.